हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि ह्याच्यात मी आज चिकनची ग्रेव्ही आणि लॉलीपॉप. तर हे खडा मसाला हे ठेवलं आहे पाणी गरम करत. ह्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं मसाल्याला फोडणी देताना चिकनची ग्रेव्ही बनवताना लागत आहे. हे आता मी सगळे तेल गरम करून खडा मसाला टाकलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता कढीपत्ता टाकलेला आहे. त्याला त्याला आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, जे मी ठेचून टाकते आलं लसणाची पेस्ट. ह्याच्यात मी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. हे माझं लॉलीपॉप आहे, चिकन लॉलीपॉप. हे थोडं आता लाल झालं आहे. ह्याच्यात मी कांदा टाकला आहे. दरवाजा दरवाजा हा मी थोडा लालसर होईपर्यंत ठेवलेला आहे. आता माझं पाणी उकळलेलं आहे. ह्याच्यात मी टोमॅटो टाकला आहे. तो थोडा नरम होईपर्यंत त्याला परतवत राहायचं आहे.
ही आहे हळद, हे आहे
त्याच्यानंतर हळद, जिरं ठेचून टाकलेलं आहे, ठेवणीतला मसाला, लाल मिरची पावडर आणि धने पावडर.
हे ठेवणीचा मसाला, लाल मिरची पावडर, हे धने,
जिऱ्याची पावडर माझी संपलेली होती म्हणून मी ठेचून टाकते.
हे गरम मसाला
हा गरम मसाला.
दोन्ही मिश्रण ह्याच्यात टाक
आता हे सगळे मी जिन्नस त्याच्यात टाकलेले आहेत
आणि हे सगळं आता
आणि याला तेल सुटेपर्यंत मी वाटलं आहे.
तेल सुटेपर्यंत
म्हणजे मधीच फोनची लाईट बॅटरी बंद होते.
परतणार आणि ह्याला तेल सुटेपर्यंत परतून
हे बघा असं छानसं तेल सुटलेलं आहे.
बाजूच्या गॅसवरती मी फ्राय पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल टाकलं आहे लॉलीपॉप तळायला.
आता मी हा फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे लॉलीपॉप तळण्यासाठी.
मस्तपैकी त्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि हे माझं चिकन त्याच्यात टाकलं
हे एक अजून छानसं तेल सुटलेलं आहे. ह्याच्यात मी चिकन टाकलेलं आहे. त्याला चांगला मसाला मुरेपर्यंत थोडा वेळ वाफवून द्यायचा.
आणि ह्याला चांगला मसाला मुरू द्यायचा.
चांगला मसाला एकजीव करायचा त्याच्यामध्ये.
आणि झाकण ठेवून थोडा वेळ वाफवायला द्यायचं.
यावरती थोडा वेळ तर त्यांचं बघा तेल कसं पाणी पडलं त्याच्यात उडायला लागलं.
मी तेल टाकलं तेव्हा त्याच्यात खूप पाणी होतं, त्याच्यामुळे पाणी बघा कसं वर उठतं आहे.
आता माझं हे लॉलीपॉप मी एक एक ह्याच्यात तळायला टाकते आणि हे सगळे
आणि हे मी आता लॉलीपॉप तळायला टाकते, जे मी त्यांना अर्धा तास मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन लॉलीपॉपचा मसाला टाकून हे मी आता तळायला ठेवलेलं आहे.
लो फ्लेमवरती तळायला माझा कांदा, खोबरा, लसूण, आलं,
हा मी मसाला घरी बनवून ठेवते एक आठवड्याचा. कांदा, खोबरा, आलं, लसूण आणि कोथिंबीर टाकून बनवून ठेवते, कारण मला रोज लागतो.
हा खडा मसाला बनवलेला वाटण हा मी एक दिवस अगोदर बनवून ठेवते, कारण चिकन माझ्यासाठी खूप घाई असते.
आणि रविवारचा चिकन असल्यामुळे घाईघाईमध्ये होत नाही पटकन. मी मी एक दिवस अगोदर बनवून ठेवते शनिवारचं.
एक दिवस अगोदर बनवून ठेवते. हा मी आता चमच्याने काढून घेतलेला आहे आणि बघा चिकनला कशी तरी मस्तपैकी आलेली आहे ह्याच्यात.
आता मी हा चमच्याने वेगळा काढून घेतलेला आहे, चार चमचे. हे बघा, याला कशी तरी सुटलेली आहे माझ्या चिकनला.
आणि ती आता मी हा जो माझा गरम मसाला आहे तो मी
आणि हा मसाला, ही माझ्या मोबाईलची बॅटरी सारखी बंद होत होती, मग हा मसाला मी त्याच्यात टाकलेला आहे आणि तो हलवला आहे.
ह्याच्यात टाकते. मसाला मिक्स केला आहे आणि ह्याच्यात ग्रेव्ही करणार आहे मी आता गरम पाणी टाकून, म्हणजे कसं तो पटकन शिजतो.
बघा कसं खट झालेलं आहे. पण माझा चिकन थोडं पातळ लागतं, कारण माझ्या दोन्ही मुलांना थोडं पातळ चिकन हवं असतं. त्यांना भाताबरोबर पण खायचं असतं आणि चपाती किंवा भाकरी किंवा वडे त्यांच्याबरोबर सुद्धा खायचं असतं.
इथेला माझे लॉलीपॉप तळत आहे, त्यांना आता मी हे मी आता शॅलो फ्राय करते आणि आता मी पलटते चिमट्याने
माझा लॉलीपॉप आता इथे तळत आहेत. एक साईडने त्याला शॅलो फ्राय केलेला आहे. आता मी ते पलटत आहे. छानपैकी असे तळायला लागलेले आहेत. बघा, हा तर पलटतच नाही आहे. किती वेळ त्याला पलटवत होती तर.
चवीप्रमाणे मीठ.
ह्याच्यात मी माझं अर्धा चमचा मीठ टाकलं आहे चवीनुसार.
लॉलीपॉपमध्ये मी लसूणचे तुकडे,
आणि ह्याच्यात मी लसूण, सोया, शेजवान चटणी आणि
सॉस केचप टाकला आहे आणि शेजवान चटणी टाकली
टोमॅटो केचप हे टाकून त्याच्यावरती फ्राय केलेलं आहे.
फ्राय हे सगळं झालं आहे.
त्याच्याने खूप छान टेस्ट लागते. हे बघा, हे माझं चिकन आता रेडी आहे.
माझं चिकन शिजतं.
थोडंसं पातळ झालेलं आहे, अजून थोडासा मसाला टाकणार आहे.
हे झालं माझं चिकन.
बघा, थोडंसं पातळच ठेवलेलं आहे, कारण भाताबरोबर पण लागतं आम्हाला.
म्हणजे हे झालं माझं चिकन तयार. मी थोडंसं पातळच ठेवते कारण माझ्या मुलांना लॉलीपॉप,
चिकन रेडी आहे आणि हे आमचा लॉलीपॉप रेडी आहे.
चिकन लॉलीपॉप.
चला तर मग खायला.